एक जानेवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास आपल्या काकासोबत दहा वर्षीय मुलगी मृणाल थोरात ही हॉटेलमध्ये आईस्क्रीम आणण्यासाठी गेलेली. आईस्क्रीम घेतली होती आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. काका संतोष थोरात हे आपली पुतणी मृणाल हिला घेऊन दुचाकीवरून रात्री नऊ वाजताच्या सुमारास दौंड येथील अण्णाभाऊ साठे उद्यानासमोरील गोकुळ हॉटेल येथे आईस्क्रीम आणण्यासाठी गेले होते. आईस्क्रीम घेऊन ते दोघे गोल राऊंड ते कुरकुंभ रस्त्याने घरी जात असताना यावेळी गोल राऊंड जवळील पेट्रोल पंपासमोर पाठीमागून उसाने भरलेल्या भरधाव ट्रॅक्टरने त्यांना ओव्हरटेक केले. यावेळी ट्रॅक्टरचा वेग जास्तच असल्याने ट्रॅक्टरला जोडलेल्या दोन नंबर ट्रॉलीचा फिर्यादी यांच्या दुचाकीला जोरदार धक्का लागला. त्यामुळे संतोष थोरात व दुचाकीवरील त्यांची पुतणी खाली पडली. यावेळी ट्रॉलीचे चाक मुलीच्या डोक्यावरून गेल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. काकाबरोबर आईस्क्रीम घेऊन घरी जात असताना काळाने तिच्यावर नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी घाला घातला. दहा वर्षाच्या मुलीचा ट्रॅक्टरला जोडलेल्या ट्रॉलीच्या चाकाखाली चिरडून मृत्यू झाल्याची संतापजनक घटना घडली. या प्रकरणी काका संतोष बापूराव थोरात यांनी फिर्याद दिली.